Shri Swami Samarth, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आज पहिला गुरुवार आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवससुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते असं म्हटलं जातं. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असते आणि त्याच्याचमुळे माता लक्ष्मीला जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल, माता लक्ष्मीची कृपा जर आपल्यावरती राहावी असं वाटत असेल तर या दिवशी काही उपाय केले जातात, काही सेवा केल्या जातात, यांचं फळ जे आहे ते लवकरात लवकर आपल्याला मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आज रात्री तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा प्रज्वलित केला तर तुमच्या घरामध्ये धनासंबंधीचे सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते दूर होणार आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये पैसा अगदीच येत नाही किंवा पैसा येतो पण तो टिकत नाही, आजार म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, त्याच्यासाठी खूप पैसा लागून जातो, पैसा संपतो. म्हणजे थोडक्यात काय की लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. लक्ष्मी येतच नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं, तुम्ही नोकरीला आहात किंवा तुमचा व्यवसाय अगदी चांगला चालू होता, तुमची नोकरी अगदी चांगली चालू होती, पण मध्येच काहीतरी झालं आणि तुमचा पगार येणं ठप्प झालं आहे, तुमचा व्यवसाय जो आहे तो कुठेतरी ठप्प झाला आहे, तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही, तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष निर्माण झालेले आहे, आपल्या चुकांमुळे या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. परंतु याच्यावरती जर तुम्ही विचार विनि विनिमय केला आणि काही गोष्टी जर केल्या, काही उपाय जर केले तर ते नक्कीच फलद्रूप होत असतात. तर बघा, आपल्याला आजच्या रात्री, आजची रात्र जी आहे ती पुन्हा येणार नाही. पहिला margshirshguruvar आहे, पुन्हा एक वर्षाने पहिला margshirshguruvar येईल. त्याच्यामुळे हा उपाय प्रत्येकाने आवर्जून नक्की करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, कोणती प्रार्थना करायची आहे, त्याचबरोबर काय काय यावेळी सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघ सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण मी नवनवीन व्हिडिओज बनवेल तेव्हा त्याचं मार्क त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि तुम्ही लगेच माझा व्हिडिओ जो आहे तो बघू शकता. त्याचबरोबर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवरती तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याही मैत्रिणींमध्ये असे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनासुद्धा पैशांची आवश्यकता आहे, त्यांच्यासुद्धा घरामध्ये असे प्रॉब्लेम्स वारंवार तयार होत आहेत, तर तुम्ही त्यांना किंवा बहिणींना, भावांना, सर्वांना हा व्हिडिओ जो आहे तो व्हॉट्सअपला शेअरसुद्धा करू शकता किंवा तोंडी सांगितला तरी माझी काही हरकत नसेल. पण कृपया करून हा उपाय जो आहे तो कृपया करून प्रत्येकीने नक्की करायचा आहे. तर बघा, आजचा वार आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होते. आपण थोडी जरी सेवा केली तरी माता लक्ष्मी आपल्यावरती खुश होते आणि ती प्रसन्न होते. तर बघा, गुरुवारी संध्याकाळी, पहिल्याच गुरुवारी आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. आता बरेच जण म्हणतील की प्रदोष काळ म्हणजे नक्की काय, तर बघा, प्रदोष काळ जो आहे तो सूर्यास्त होण्याच्या अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्त झाल्यानंतर नंतरचा जो दीड तास असतो तर तो काळ म्हणजे असतो प्रदोष काळ. तर मग या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साधारणतः सहा ते सातच्या दरम्यान तुम्ही हा जर उपाय केला तर अतिशय उत्तम मानलं जातं, कारण हा जो कालावधी आहे तो प्रदोष काळ असतो आणि सहा ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम आहे. पण जर बरेच जण म्हणतील की आम्ही ताई नोकरीवरती जातो, आम्हाला वेळ नसतो, सहा ते सातच्या दरम्यान आम्ही घरी नसतो, मग आम्ही हा उपाय कसा करायचा? तर बघा, घाबरू नका, काळजी करण्याची गरज नाही. हा दिवस पुन्हा येत नाही, म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तो सात नंतर साधारणतः आठच्या दरम्यान केला, म्हणजे सात ते आठच्या दरम्यान जरी तुम्हाला शक्य असेल तरीसुद्धा करा, पण आवर्जून करा. बऱ्याच वेळा आपण संध्याकाळच्या वेळी घरी असतोच असं नाही, पण माता लक्ष्मी जी आहे आता तिची वेळ जरी सहा ते सात असली पण आपण जर कामामध्ये असाल तर काम हे सुद्धा आपलं देवच असतो, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. प्रत्येकाने हा उपाय सहा ते आठच्या दरम्यान जरी केला तरी हरकत नाही. तुम्ही घरी असाल आवर्जून सहा ते सातच्याच वेळेमध्ये करा, पण घरी नसाल आल्यानंतर करा. तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर आंघोळ वगैरे करून किंवा फ्रेश होऊन त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, आज आहे गुरुवार, तर बघा गुरुवारच्या दिवशी आपण सर्वच देवी देवतांची व्यवस्थित अशी पूजा जी आहे ती आपल्या घरामध्ये करत असतो, दिवा लावत असतो, सेवा ज्या आहे वेगवेगळ्या त्या करत असतो. महालक्ष्मीचे व्रत सुद्धा बऱ्याच जणींचे चालू आहे, ती सुद्धा पूजा बऱ्याच जणी करत असतात. तर बघा काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. जो दिवा जो जो तुम्ही प्रज्वलित करता आपल्या देवघरामध्ये तो असला तरीसुद्धा चालेल किंवा दुसरा दिवा जो आहे तो एखादा घेतला तरीसुद्धा चालेल. हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला पांढरीच वात, कापसाची जी वात आहे तीच घालायची आहे. तेल जे आहे ते तुम्ही तूप घालू शकता किंवा तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल का घालायचं तर ते जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रस्थापित करत असतो. त्याचबरोबर तूप जर घातलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण तुपाचा दिवा आवर्जून लावत असतो. बघा तूप नसेल तुमच्याकडे हरकत नाही, तुम्ही तिळाचं तेल जे आहे ते घालू शकता दिव्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद जी आहे ती तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे आणि असा दिवा भगवान विष्णूंसमोर आपल्याला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक फूल, एक पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. एक घ्या किंवा पाच घ्या, तुम्हाला जेवढे शक्य होतात, म्हणजे पाच शक्य असतील तर पाच घ्या, एक असेल तर एकच घ्या. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला हे फूल घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंसमोर हा दिवा ठेवायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती फोटो नाही आहे आमच्याकडे तर तुम्ही आपल्या घरामध्ये जे बाळकृष्ण असतात किंवा आपल्या देवघरामध्ये हा पो हा हे हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. आपल्या देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. उजव्या हातामध्ये हे पिवळ्या रंगाचं फूल, शक्यतो झेंडूचं फूल घ्या, कारण ते आपल्याला सहज उपलब्ध होतं. बाकी पिवळ्या रंगाची फुलं मिळतील किंवा नाही मिळणार हे आपण सांगू शकत नाही, पण झेंडूचं फूल प्रत्येकाला उपलब्ध होईल. पिवळ्या हातामध्ये पिवळ्या रंगाचं फूल उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित असला पाहिजे. त्याचबरोबर हा दिवा लावत असताना तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई जी आहे ती भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. पण आता तुमच्याकडे नाही आहे मिठाई पिवळ्या रंगाची, तर काय करायचं आहे, घरातला गूळ जो आहे तो भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे, कारण गूळ सुद्धा थोडा पिवळ्या रंगाचा असतो. भगवान विष्णूंना नैवेद्यामध्ये गूळ जो आहे तो सुद्धा प्रिय आहे, तर अर्पण करायचा. त्याच्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाचं फूल उजव्या हातामध्ये घ्यायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा जप करायचा आणि भगवान विष्णूंच्या चरणी आपल्याला हे फूल संध्याकाळच्या वेळी अर्पण करायचं आहे. पाच फुलं असतील तर पाच फुलं अर्पण करा, एक फूल असेल तर एक फूल अर्पण करा. भगवान विष्णूंना हात जोडून विनंती करा की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, माझी आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली आहे, पैसा येत नाही, पैशांच्या बाबतीत खूप प्रॉब्लेम्स माझ्या घरामध्ये आहे, तर हे प्रॉब्लेम्स जे आहे ते लवकरात लवकर दूर होऊ दे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे, कारण लक्ष्मी आणि विष्णू हे एकच आहेत आणि हे दोघेही एकाच ठिकाणी असतात. जिथे लक्ष्मी असते तिथे विष्णू असतात, जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी असते. तर याच्यामुळे भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे आणि असं फूल जे आहे ते भगवान विष्णूंच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. बघा, असा जर उपाय तुम्ही आज केला तर तुमच्या घरामध्ये नक्की पैसा येईल, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की दूर होतील. तुम्ही हा उपाय प्र-, प्रत्येक येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी सुद्धा करू शकता. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवार इतका महत्त्वाचा वार कुठलाच नसतो, त्यात मार्गशीर्षमधला गुरुवार आहे. तर मग त्याच्यामुळे हा उपाय माझ्या मैत्रिणींनो सर्वांनी नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.